Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
क्रिकेट खेळता खेळता खेळाडूचे मैदानावरच निधन झाल्याची घटना पुणे जिल्ह्यात समोर आली आहे. Junnar तालुक्यामधल्या बोरी बुद्रुक गावाजवळ क्रिकेटचा सामना सुरू असताना आज दुपारी ही दुःखद घटना घडली. ओझर व जांबूत या दोन संघांच्या दरम्यान हा सामना सुरू होता. त्याचवेळी ओझर संघाच्या 47 वर्षांच्या नामवंत खेळाडू असलेल्या बाबू नलवडे यांना फलंदाजी करत असताना मैदानावरच हृदयविकाराचा तीव्र झटका आला आणि त्यातच त्यांची प्राणज्योत मालवली. जाधववाडी येथे क्रिकेट टेनिस बॉलची क्रिकेट स्पर्धा भरवण्यात आली होती. ओझर व जांबूत या दोन संघांच्या दरम्यान सामना सुरू होता. फलंदाजी करत असताना नॉन स्ट्रायकर एंडकडे बाबू नलवडे उभे होते आणि त्याचवेळी त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि ते जमिनीवर कोसळले. अगदी काही क्षणातच इतर खेळाडूंना झालेला प्रकार लक्षात आला आणि त्यांनी नलवडे यांच्याकडे धाव घेतली. नलवडे यांना उपचार देण्याचा प्रयत्न झाला. उपचारांसाठी नारायणगावला सुद्धा दाखल करण्यात आलं, मात्र त्यापूर्वीच त्यांचं निधन झालं होतं. नलवडे यांच्या निधनाने संपूर्ण टेनिस क्रिकेट विश्वाला एक अतिशय जबर धक्का बसला आहे. एखाद्या खेळाडूचं अशा पद्धतीने मैदानावर असतानाच निधन होणं, त्याला जगाचा निरोप घ्यावा लागत असल्यामुळे या परिसरात आता हळहळ व्यक्त होतीये. त्यांच्या निधनाच्या क्षणाचा व्हिडिओही सोशल मीडियावरती व्हायरल होताना दिसतोय.